धुळे जिल्ह्यात गेल्या 5 दिवसापासून कमी अधिक प्रमाणात पाऊस हजेरी लावत आहे. गेल्या 5 दिवसापासून सतत पाऊस होत असल्याने नदी नाले भरून वाहू लागले आहेत. धुळे जिल्ह्याच्या पश्चिमेकडे असलेल्या पांझरेच्या उपनद्यांच्या क्षेत्रात दमदार पाऊस होत आहे. साक्री तालुक्यातून वाहणाऱ्या नद्यांमुळे तालुक्यातील मालनगाव, निम्न पांझरा आणि जामखेडी या प्रकल्पांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणीसाठा निर्माण झाला आहे. सुरक्षिततेचा उपाय म्हणून त्या त्या प्रकल्पांजवळून वाहणाऱ्या नद्यांमध्ये पाणी सोडण्यात आले आहे. साहजिकच उपनद्यांमधील हे पाणी पांझरा नदीच्या पात्रात येत आहे. पांझरा नदीवर अक्कलपाडा गावाजवळ मध्यम प्रकल्प उभारण्यात आला आहे. निरनिराळ्या नद्यांमधील पाणी अक्कलपाडा धरणात येत आहे. तसेच येणाऱ्या काळात जिल्ह्यात जोरदार पाऊस होणार आहे. त्यामुळे निरनिराळ्या उपाययोजना राबविताना पाटबंधारे विभागाने अक्कलपाडा धरणातून रविवारी रात्री 5320 क्युसेक पाण्याचा विसर्ग पांझरेच्या पात्रात सुरू केला आहे. धरणातील पाणी सोडण्यात आल्यामुळे पांझरा दुथडी भरून वाहिली. पुराच्या पाण्याला असलेला वेग लक्षात घेता नदीकाठावरील गावांनी सतर्क राहावे असा इशारा जिल्हा प्रशासनाने दिला आहे.